Jagdamba machinery and hardware proprietor Laxmanji Anarse यांनी आपला बैलपोळाच्या सणानिमित्त आकर्षक अ, बैलांना सजवण्यासाठी साहित्य आणलेलं आहे. आपण पाहतोय मार्केटमध्ये गर्दीही चाललेली आहे. खरेदी करताना ग्रामस्थ दिसत आहेत.
चार गुरे चार.
आकर्षक अ, वस्तू आणलेल्या आहेत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तर आता आपल्याला करमाळा राशीनला जायची काही गरजच नाही.
गरज नाही, आपल्या इथं मिळतंय गावात लक्ष्मण अनारसे यांच्या दुकानात.
अ, कसं वाटलं हे तुम्हाला?
खूप छान वाटलं.
किंमत पण रिझनेबल आहे, बरोबर आहे?
आहे किंमत बी आणि माल बी चांगला आहे. तो बी माल छान आहे. व- व- वल्ली पाहिजे आपल्याला, वल्ली कोणतं पाहिजे ते समजत येते आपल्याला.
जगदंबा मशिनरी अँड हार्डवेअरमध्ये बैलपोळाच्या सणाचं साहित्य आलेलं आहे. अ, नमस्ते अनारसे साहेब.
नमस्ते.
अ, आपण अ, कोर्टी करमाळा या रोडवर पाच पंचवीस गावाच्या असणारं दळणवळण पेठ आहे आणि आपण हे साहित्य दरवर्षी ठेवत आहे.
हो.
कुठल्या कुठल्या प्रकारचं बैलपोळाच्या सणानिमित्त साहित्य आहे?
सगळे गोंडे, मोरक्या.
तर अ, आपण पाहताय सर्व साहित्य या ठिकाणी आहे. धन्यवाद, नमस्कार.
नमस्ते.